महाराष्ट्र लोकधारा न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भातांगळी जिल्हा परिषद गटामध्ये महादेव साळुंके यांनी प्रचंड मताने विजय झालेले आहेत आणि त्या अनुषंगाने आज त्यांचं पुष्पहार घालून सर्व नागरिकांनी स्वागत केलेलं आहे आणि विजयाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने ते ते काय म्हणतात, आपण त्यांच्याशी अ, बातचीत करणार. काय सांगाल मामा, आज सगळ्यात मोठा विजय झालेला आहे भातांगळी जिल्हा परिषद गटामध्ये, भाजपमय झालेला आहे पूर्ण.
भातांगळी जिल्हा परिषद गटाकडे अख्ख्या जिल्ह्याचं लक्ष लागलं होतं, कारण एक भला डाल्य एका मोठ्या लोकांच्या विरोधात मी निवडणूक लढत होतो आणि ही निवडणूक या माझ्या सर्व मित्र परिवार, गोरगरीब आणि कार्यकर्त्यांनी हाती घेतल्यामुळे आणि माननीय लोकप्रिय आमदार रमेश आप्पा कराड साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या जनतेने मला निवडून दिलेला आहे.
आजचा विषय म्हणजे रमेश आप्पा कराड यांचा विजय आज झालेला असं तुम्हाला म्हणायचं?
हो हो, आप्पाचाच विजय आहे, कारण आप्पाच्या विश्व आप्पाकडे पाहूनच आम्हाला या लोकांनी निवडून दिलेला आहे. त्यामुळे हा विजय माननीय रमेश आप्पा कराड साहेबांचाच आहे.
भातांगळी जिल्हा परिषद ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध स- सर्वसामान्याची जनशक्ती अशी गृहीत धरली होती.
हो, अशी झालेली हो, नाही अशीच झाले, पण कसं हे कार्यकर्ते आणि सर्व गोरगरिबांनी ही निवडणूक हाती धरली होती, त्यामुळं ही निवडणूक माझी नसून या जनतेची होती आणि जनतेविरोधातच ते लढत होते.
काय सांगाल, त्या विजयामध्ये विजय झाला आता आपण
अशा प्रकारे तो विजय हा जनतेचा विजय आहे, माझा नाही.
काय सांगाल लास्ट भावना?
काही नाही, ज्या ज्या अपेक्षेनं लोकांनी आम्हाला निवडून दिले त्यांचा कुठलाही तडा न जाऊ देता पुढले पाच वर्ष आम्ही यांची सेवा करू आणि माझ्यासाठी जेही मा समजा कार्यकर्ते झटले यांच्या यांना कोण बोट दाखवेल असं काम मी पाच वर्षात करणार नाही, एवढंच सांगू इच्छितो.